तुम्ही बघू शकता, हा बघा Parel cha raja गेट आहे हा परळचा राजाचा. इथून एंट्री आहे. बघूया आतमध्ये जाऊन काय काय आहे ते. रात्रीचं मस्त दिसेल, लाइटिंग वगैरे चालू असेल तेव्हा. आता दिवसाची लाइटिंग बंद आहे ना. Ram मंदिरवालीच फील येते पूर्ण एकदम. Ram मंदिरचं Decoration केलेलं आहे वाटतं. अजून प्लॅस्टिक बिस्टिक पण टाकलं नाही वरनं वाटतं. आपल्याला बघायचंच आहे पुढे काय आहे ते, जाऊया आपण वाकून बिकून जाऊया. अरे वा वा वा, मंदिर केलं Ayodhya, Ayodhyaवालं मंदिर केलंय बघा.
కరెక్ట్గా ఎప్పుడైనా వెనక్కి పోరు Ganpati ఎంతైనా కానీ
अजून तरी काम चालू आहे, काम झाल्यावरती एक नंबर दिसणार आहे म्हणजे. काहीच आता हे बघा, हे मंडप आहे, या मंडपामध्ये Bappa ची मूर्ती आहे. आणि आहे ना इथे आहे बघा, या साईडला इथे Decoration केलेलं आहे पूर्ण ते मंदिराचं. Ayodhya Ram mandir, Ram mandir बनलंय म्हणजे आपल्या मुंबईमध्ये परळीला बनलंय Ram mandir. बघू शकता हे बघा, सेम Ram मंदिरची हे दिले आणि इथे मूर्ती आहे. त्याच वेळेला आपल्याला भेटली नाही बघायला, पण आता आपण बघितली आहे, मी बघितली स्वतः, पण तुम्हाला दाखवू शकत नाही कारण तिथे अलाउड नाही आपले व्हिडिओ काढायला, तर त्यामुळे व्हिडिओ नाही काढले आपण. पण आपण यायची एकदा भेट द्यायला येणार नक्की नंतरला. तर तुम्हाला दाखवायचं पण मला खूप उत्साह होता, पण जाऊ दे आता, म्हणजे आपण तिथे व्हिडिओ काढायला देत नाही तर आपण कशाला उगाच हे करा, म्हणून आपण व्हिडिओ वगैरे नाही काढले. तर चला बघूया, येऊया नंतरला आपण नक्की आठवणीने यायचंच आहे. बघूया, चला बाय बाय.